जंगलातल्या वाघोबाला लागली कसली चाहूल, मनी माऊ येत होती अलगद टाकीत पाऊल, अलगद टाकीत पाऊल. वाघोबा म्हणाला, कोण ग तू, आलीस इथे कशी? माऊ म्हणाली, विसरलास काय, मी तर तुझीच मावशी, अरे मी तर तुझीच मावशी. लखलख डोळे, तीक्ष्ण नाक, लांबच लांब मिशा, समोर उभे राहता वाटे आरसाच मधोमध जसा, आरसाच मधोमध जसा. सारखे सारखे आहेत ना आपल्या दोघांचे पंजे, पाठीवरचे पट्टे सुद्धा सारखेच तुझे नि माझे, अरे सारखेच तुझे नि माझे. रुबाबदार शेपूट सारखीच हलवून बक्की अशी, उगाच मला म्हणत नाहीत वाघोबाची मावशी, वाघोबाची मावशी. धिटुकल्या माऊचं बोलणं ऐकून वाघोबाला वाटली मज्जा, न राहून शेवटी बिचारा लागला सुखदा खदा, लागला सुखदा खदा. घाबरगुंडी उडाली क्षणात ऐकताच ती डरकाळी, इवलस म्याव करून धूम वाघाची मावशी पळाली, अहो वाघाची मावशी पळाली. चिऊकाऊची गाणी ऐकूही शकता.